नेवासा तालुक्यातील मुकिंदपूरच्या रामनगर येथील श्रीराम साधना आश्रमाचे महंत गुरुवर्य श्री सुनील गिरीजी महाराज यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्ताने संतपूजन व अभिष्टचिंतन सोहळ्याला मोठ्या संख्येने भाविकांनी गर्दी केली होती. याप्रसंगी पैठण येथील साध्वी सुवर्णानंद चैतन्य यांचे कीर्तन झाले. यावेळी बोलताना साध्वी यांनी सुनील गिरीजी महाराज यांचे धर्मजागृतीसाठी सुरू असलेले कार्य युवा शक्तीला प्रेरणा देणारे असून धर्मकार्यासाठी समाजाने सुद्धा पुढे येण्याची गरज असून धर्मावर विविध पद्धतीने येत असलेल्या संकटावर उपस्थितांचे प्रबोधन केले. कीर्तनानंतर महंत सुनील गिरीजी महाराज यांचे कीर्तन मंडपात आगमन झाल्यानंतर रामनामाचा जयघोष व टाळ्यांचा एकच गजर झाला. यावेळी वरुण राजाने सडामार्जन करत त्यांचे स्वागत केले. यावेळी झालेल्या संतपूजन सोहळ्यास उपस्थित संत महंत, विविध क्षेत्रातील मान्यवर, भक्त मंडळाच्या वतीने महंत सुनील गिरीजी महाराज यांचे संतपूजन करून त्यांना जन्मदिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. शिक्षक दिन असल्याने शिक्षकांचा सुद्धा यावेळी सन्मान करण्यात आला आणि वेदशास्त्र संपन्न पुरोहित प्रकाश गुरु मुळे व सौ मेघाताई मुळे यांच्या हस्ते उपस्थित कन्यांचे पूजन करण्यात आले.
गरज आहे ते मनामनामध्ये आणि आज
संतपूजन कार्यक्रम प्रसंगी त्रिवेणीश्वर देवस्थानचे महंत रमेशानंद गिरीजी महाराज यांनी श्रीराम साधना आश्रमाला भेट देऊन महंत सुनील गिरीजी महाराजांचे संतपूजन करून जन्मदिनाच्या शुभेच्छा दिल्या. संतपूजन सोहळा कार्यक्रम प्रसंगी साध्वी सुवर्णानंद दिदी चैतन्य, कीर्तनकार तुलसी दिदी, जयाताई घाडगे, महंत श्री जगदीशगिरी महाराज, महंत श्री पंचमपुरी महाराज, ज्ञानेश्वर माऊली शिंदे, ज्ञानेश्वर महाराज हजारे, लक्ष्मीनारायण महाराज जोंधळे, नवनाथ महाराज घाडगे, सचिन महाराज पवार, शिव चिदंबरम महाराज, विठ्ठल महाराज नाईक, शंकर महाराज तनपुरे, माऊली महाराज मोरे, गणेश महाराज गायकवाड व्यासपीठावर उपस्थित होते. उपस्थित भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
मनगटामध्ये आज किती दुर्दैव आहे आपलं, किती दुर्दैव आहे. आज चांगल्या गोष्टीकडे आपले हिंदू लोक लक्ष देत नाहीत आणि वाईटकडे लक्ष दिल्याशिवाय राहत. आजपर्यंत एक बोलावंसं वाटतंय मला तुम्हाला धर्मपीठावर, कारण आमचे जीवन हे धर्मासाठी, गद्दारसाठी नाही आहे. आपले सर्व संत महात्मे कान उघडे करून ऐका सर्व हिंदूंनो, आपले सर्व संत महात्मे जे आहेत ते त्यागी आहेत, त्याचं भान ठेवा तुम्ही. त्यांचं समर्पण जीवन आहे याचं भान ठेवा तुम्ही. त्यांनी अख्ख्या आयुष्याचा संध्याकाळ ही धर्मासाठी आणि तुमच्या आमच्या जीवनाची पताका माय बहिणींना व्यवस्थित ठेवण्यासाठी आयुष्य घातलंय. आज सावध व्हा, हिंदूसाठी लढाईचं शिका.
आज दुर्दैवाची गोष्ट आहे दादा, खूप पाहते फेसबुक मध्ये एखादी घटना घडली ना तर आपले पोरं व्हिडिओ काढतात, ज्यादा से ज्यादा शेअर करेल. अरे शेअर करून तुम्हाला भेटणार आहे का बाबा? बाप्पा, शेअर करून तुम्हाला निकाल भेटणार आहे का? आता माझ्यासमोर एखादा जर विनाकारण जर
या ठिकाणी सर्वजण उपस्थित झाला. या निमित्तानं ज्यांचा वाढदिवस आहे त्यांनी कृपया लवकर यायचं. आता वेळ कमी आहे. ज्यांचा ज्यांचा आज अभिष्ट चिंतन सोहळा आहे.